C MARATHI, चर्चाही होणारच.
आज कृष्णामाईची पूजा करून साकडं घालण्यात आलं. आता तरी प्रशासनानं चर्चेची भूमिका न घेता ठोस उपाययोजना कराव्यात. अलमट्टी पाणीसाठा 90 TMCच्या पुढे गेला असून केंद्रीय जल आयोगाच्या नियमाप्रमाणे त्याचा साठा व्हावा व उर्वरित पाणी पुढे सोडून द्यावं. यासाठी राज्य शासनानं अलमट्टीला नोटीस काढून समज द्यावी, योग्य तो कायदेशीर पाठपुरावा करावा, ही सद्बुद्धी राज्य शासनाला येऊ दे. यासाठी आरती करून या कृष्णामाईला साकडं घातलं. यावेळी परिसरातील नागरिक, लोकप्रतिनिधी धनाजीराव जगदाळे, अनंत धनवडे, आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, राकेश जगदाळे, दीपक पाटील, बाळासाहेब सोमन, शिवराज जाधव, संजय नांदगावे, प्रभाकर बंडगर, रशीद मुल्ला, अचिन हेरबाडे, देवेंद्र चौगुले, डॉक्टर शिवाजी पाटील, आनंद भातमारे, अभिजित पाटील, शशिकांत काळे, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. C मराठीसाठी कुरुंदवाडहून प्रभाकर बंडगर.
श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे आज धनाजी चुडमुंगे आणि या सर्व मंडळींनी पाणीपूजन वगैरे केलेलं आहे आणि महापुरापासून मुक्तता व्हावी असं सरकारला मागणीपूर्वक निवेदन हे सांगितलेलं आहे. तर सरकारने हे मान्य करून घेऊन धरणातला पाणीसाठा वगैरे कमी करावा आणि या महापुरापासून मुक्तता द्यावी ही आमची नम्र विनंती आहे.
श्री नरसिंहवाडी दत्तक्षेत्र, दत्त महाराजांची राजधानी. या राजधानीमध्ये बघितलं तर वर्षातून एकदा या 19 सालापासून दरवर्षी पाणी येतं आणि दुकानदारांचं, शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान होतं. वैयक्तिक माझं त्यात यावेळी टायमाला 20 लाखाचं 19 साली नुकसान झालं. सरकारनं मला काही दिलेलं नाही आहे. असं बऱ्याच लोकांचं सर्वसामान्य लहान व्यापाऱ्यांचं देखील होतं. या नुकसानीपासून बचाव करण्यासाठी या आबाने म्हणजे धनाजीराव चुडमुंगे यांनी जे पाऊल उचलले ते चांगल्या पद्धतीचं आहे. सरकारला आमची नोंद आहे, पण दत्त महाराजांनी तीच काळजी घेऊन त्याने हे काम पुरं करावं आणि आता धरणातलं साठलेलं पाणी पूर्ण जास्त काय नियमानुसार सोडता येईल ते सोडावं आणि पुरापासून आम्हाला वाचवावं.
शिरोळ तालुका, सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा मुक्त करणं गरजेचं आहे आणि यात जातीनं लक्ष देणंही गरजेचं आहे. आमचे मित्र यावेळी धनाजीराव जगदाळे पण आहेत, ते सातत्याने ह्यात सहभाग होऊन किंवा धनाजी चुडमुंगे आहेत, हे सारं सातत्याने ह्यात भाग घेऊन पाणी पुरवठ्यासाठी किंवा पाणी जो काय निचरा व्हावा धरणातून किंवा हिप्परगी धरणातनं हे होताना दिसत नाही. याबद्दल आम्ही सर्वजण या धनाजीराव चुडमुंग्याच्या पाठीमागे नृसिंहवाडी गाव म्हणून सर्वजण आम्ही इथं आहोत त्यांच्या पाठीमागे. बोला, 2 मिनिटं बोला, बोला, बोला. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, आम्ही नाही हो. अहो, तुम्ही पाहिजे.
आज या ठिकाणी आंदोलन अंकुशच्या वतीनं आणि तमाम तालुक्याच्या वतीनं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज पाणीपूजन केलं आणि हे पाणीपूजन अशासाठी केलं गेलं की हे पाण्याची लेवल याच्या खाली अशीच राहावी, वारंवार वर वाढू नये, यासाठी पाणीपूजन ही लेवल ठेवावी आणि शासनाला चांगली सुबुद्धी यावी म्हणून या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं. गेले कित्येक दिवस आंदोलन अंकुश बांधतायत, या तालुक्याचे माजी आमदार बांधतायत, आम्ही सगळे प्रयत्न वेळोवेळी जाऊन मंत्र्यांच्यापर्यंत करतो आहे. खरं तर हिप्परगी धरणामध्ये 522-23ची लेवल कायम त्यांनी ठेवलेली आहे आणि 522-23ची लेवल जर तिथं राहिली हिप्परगीच्या धरणामध्ये तर इथं आमच्या पादुकेवर पाणी राहतं आणि मंदिर दर्शनासाठी बंद राहतं. आणि ही
आता 15 जुलैच्या आसपासचा आता काळ सुरू आहे आणि आपल्या महाराष्ट्रातली कोयना, वारणा, राधानगरी ही धरणं असू द्यात किंवा कर्नाटकातलं आलमट्टी धरण असू दे, जवळपास 80%च्या पुढेही धरणं भरलेले आहेत. आणि ह्या जुलै अखेरपर्यंत आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात हवामान खात्यानं मोठ्या पावसाची चिंता व्यक्त केलेली आहे. या पार्श्वभूमीवर आता आपण सगळी तसं बघायला गेलं तर महापुराच्या छायेखालीच आहे आणि अजून सरकारकडे 10 दिवसाचा काळ आहे आणि या काळामध्ये या धरणातला सगळा पाणीसाठा या धरण प्राधिकरणाने कमी करून या शिरोळ तालुक्यासह सांगली, कोल्हापूर जिल्ह्याची या महापुरातून मुक्तता करावी आणि हे पाणी सोडण्याची बुद्धी आपल्या सरकारला आणि कर्नाटक सरकारला यावी याच्यासाठी आम्ही आत्ता या कृष्णा नदी घाटावर आत्ता पाणीपूजन केलेलं आहे आणि सरकारला एक सद्बुद्धी मिळावी आणि इथल्या जनतेची महापुरापासून मुक्तता करावी अशी आम्ही याचना आमच्या दत्तचरणी केलेली आहे. आणि सरकारनं तात्काळ ह्या 8-10 दिवसामध्ये आत्ताचा जो पाणीसाठा आहे तो 50%पेक्षा कमी करून महापुरापासून इथल्या भागाला वाचवावं अशी आमची या दत्तचरणी प्रार्थना आहे.
कट करतो.